हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या तेरा मार्चला वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे होळी. तर या होळीला होलिका दहन, ज्याला होलिका दीपक किंवा गोटी होळी असं सुद्धा म्हणतात. तर हा होळीचा पूर्वसंध्येचा साजरा केला जाणारा महत्त्वपूर्ण विधी आहे. यामध्ये होळी पेटवली जाते, जी चांगल्याचा वाईटावर विजय म्हणून दर्शवते. हिंदू धर्मग्रंथानुसार हा विधी प्रल्हाद आणि होलिकेच्या पौराणिक कथेशी संबंधित आहे. राक्षसीन होलिकाने भक्त प्रल्हादाला जाळण्याचा प्रयत्न केला, पण ती स्वतः त्या आगीमध्ये भस्म झाली आणि भक्त प्रल्हाद वाचला. होलिका दहन हा प्रदोष काळात साजरा केला जातो, जो सूर्यास्तानंतर सुरू होतो आणि पौर्णिमा तिथी सुद्धा अस्तित्वात असते या दिवशी. मात्र यावेळी भद्रा नामक अशुभ कालखंड आहे. भद्रा पौर्णिमा तिथीच्या पहिल्या टप्प्यात असते आणि या दरम्यान कोणतंही शुभ कार्य करणं हे टाळलं जातं आणि म्हणूनच होळीचा शुभ मुहूर्त असणार आहे तेरा मार्च दोन हजार पंचवीस ला, म्हणजेच गुरुवारी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. होलिका दहन हे केवळ परंपरा नसून धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं आहे. या दिवशी होळीच्या अग्नीसोबत फिरून संकटाचे निवारण करण्यासाठी प्रार्थना केली जाते. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि समृद्धी, आरोग्य व सौख्य प्राप्त होतं. तर या होळीच्या दिवशी किंवा होळीच्या आधी घरामध्ये काही वस्तू खरेदी केली जातात, तर यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आनंद हा टिकून राहतो आणि कोणत्याही प्रकारच्या त्रासाला सामोरं जावं लागत नाही. तुम्ही पाहिलं असेल की अनेकदा असं होतं की भरपूर आपण असे प्रयत्न करत असतो आणि इतके प्रयत्न करूनही आयुष्यामध्ये यश मिळत नाही किंवा घरात सुख समृद्धी येत नाही. तुमच्या घरात वास्तुदोष हा असू शकतो, तर हे टाळण्यासाठी तुमच्या घरी होळी येण्यापूर्वी या पाच पैकी एक तरी वस्तू तुम्हाला घरी आणायची आहे. ही वस्तू घरी आणल्यामुळे घरात भरभराट होईल, सात पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील सर्व दोष नकारात्मकता ही नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू घरात आणायची आहे आणि त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ज्या वस्तू सांगणार आहे तर या वस्तू तुम्ही होळीच्या आधी किंवा होळीच्या दिवशी खरेदी केल्या तरी सुद्धा चालेल. जर होळी निमित्त या वस्तू आपण घरात आणल्या तर आपल्या पतीची, आपल्या मुलांची आणि कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील ज्या काही नकारात्मक शक्ती आहे तर त्या सुद्धा नष्ट होतील आणि त्याचबरोबर घरात असणारी इडा पिडा ही सुद्धा नष्ट होईल. आता घरामध्ये आणायची आहे सर्वात पहिली वस्तू म्हणजे आपल्या होळीमध्ये सर्वात पहिली वस्तू अर्पण करावी लागते तर ती म्हणजे नारळ.
नारळाला होळीच्या दिवशी खूप अनन्यसाधारण असं महत्व असतं आणि त्यामुळे होळी येण्याआधीच आपल्याला आपल्या घरामध्ये नारळ जो आहे तर तो घेऊन यायचा आहे आणि हे नारळ आपल्याला होळीच्या दिवशी संपूर्ण घरातून फिरवून त्यानंतर होळीमध्ये दहन करायचं आहे, म्हणजेच होळीमध्ये तो आपल्याला अर्पण करायचा असतो. तर हे नारळ घेताना ज्यामध्ये पाणी असेल असाच नारळ तुम्हाला खरेदी करून आणायचा आहे आणि होळीच्या दिवशी या नारळाचा अशा पद्धतीने उपाय तुम्हाला करायचा आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे होळी येण्याच्या आधीच श्रीयंत्र आणून आपल्या घरामध्ये ते स्थापित करायचं आहे. श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचं आसन मानलं जातं. श्रीयंत्रावरती पौर्णिमेच्या दिवशी जर आपण कुंकुमार्चन केलं तर आपल्या घरातील ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत किंवा पैसा टिकत नाही किंवा आलेला पैसा हा खर्च होऊन जात असेल तर पैशांच्या अडचणी येत असतील तर या सर्व अडचणी यामुळे दूर होतात. त्यानंतर तिसरी वस्तू जी आहे तर ते म्हणजे कवड्या. कवड्या ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात. या दिवशी कवड्यांची पूजा केल्यामुळे आपल्या घरातील सर्व ज्या काही अडचणी आहेत, दोष, संकट जे आहेत तर ते दूर होत असतात. कवड्यांची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झालेली आहे, त्यामुळे पाच किंवा सात कवड्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये घेऊन यायच्या आहेत आणि होळीच्या दिवशी तुमच्या घरामध्ये त्यांची पूजा करून त्या स्थापित करायच्या आहेत. यानंतर चौथी जी वस्तू आहे तर ते म्हणजे गोमती चक्र. गोमती चक्र हे भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. गोमती चक्र हे केवळ गोमती नदीमध्येच मिळतं आणि गोमती चक्र हे आपण आपल्या घरामध्ये स्थापित केलं तर भगवान विष्णूंची आपल्या घरावरती अगदी भरभरून कृपा होत असते. घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी, त्याचबरोबर जी काही नकारात्मक शक्ती आहे तर ती सुद्धा दूर होत असते. आणि म्हणूनच होळीच्या आधी हे गोमती चक्र घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि होळीच्या दिवशी तुम्हाला त्याच्यावरती अभिषेक करून आपल्या घरामध्ये त्याची स्थापना करायची आहे. यानंतर पुढची जी वस्तू आहे तर ती म्हणजे कमळगट्ट्याची माळ किंवा कमळगट्ट्याचे मणी. जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही संपूर्ण कमळगट्ट्याची माळ ही खरेदी करू शकता. जर तुम्हाला संपूर्ण माळ खरेदी करणं नाही शक्य झालं तर तुम्ही एक मणी खरेदी केला तरीही चालेल. तर या तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच होळीच्या दिवशी तुम्हाला ही जी माळ आहे तर ती तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटो समोर ठेवून त्याची पूजा करायची आहे. असं केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. घरातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी, नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्या सुद्धा नष्ट होत असतात. आणि यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा फोटो. तर पहा, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा फोटो हा आपल्या घरामध्ये असायलाच हवा. लक्ष्मी भगवान विष्णूंचे पाय दाबत आहे किंवा त्यांच्यासोबत ती उभी आहे असा फोटो जर आपण आपल्या घरामध्ये स्थापित केला तर हा फोटो माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. त्यामुळे होळी येण्याआधीच तुम्ही हा जो फोटो आहे तर तो तुमच्या घरामध्ये स्थापित करू शकता किंवा होळीच्या दिवशी पण तुम्ही तुमच्या घरामध्ये आणून स्थापित केला तरीही चालेल.
यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे स्वस्तिक. तर या दिवशी तुम्हाला पंचधातूचे जे स्वस्तिक असते तर ते खरेदी करून आणायचं आहे आणि हे स्वस्तिक तुम्हाला होळीच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं आणि जेव्हा हे स्वस्तिक आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि घरातील दारिद्र्य दोष हे नष्ट होत असतात. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा घराचा सर्वस्व असतो आणि तिथूनच चांगल्या आणि वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. आणि जेव्हा असं पंचस्वस्तिक आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आपण लावतो तेव्हा आपल्या घरामध्ये कोणत्याही वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या घडत नाहीत. घरातील वातावरण हे नेहमी सकारात्मक ऊर्जेनं भरलेलं असतं. त्यानंतर पुढची वस्तू आहे तो म्हणजे धातूचा कासव. आपल्या हिंदू धर्मामध्ये कासव हा अत्यंत पवित्र मानला गेला आहे. अशा स्थितीत होळीच्या दिवशी धातूचा कासव खरेदी करून घरी आणणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. यामध्ये कासवाच्या पाठीवर श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र अवश्य लिहिलेलं असावं हे लक्षात ठेवा. घरातील पूजेच्या ठिकाणी कासव बसवणं हे चांगलं असतं आणि या उपायाने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या घरात कायमचा वास करू लागेल. यानंतर पुढची वस्तू ही अत्यंत महत्वाची वस्तू आहे होळी. तर होळीच्या दिवशी रात्री जळणाऱ्या होळीची राख जी आहे तर ती घरी आणा आणि घरातील प्रत्येक भागामध्ये तुम्हाला थोडी थोडी शिंपडायची आहे. म्हणजेच घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडी थोडी राख ही तुम्हाला टाकायची आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याचा जो उंबरठा असतो तर त्यावरती सुद्धा तुम्हाला या राखेचं लेपन सुद्धा करायचं आहे. तर ज्या प्रकारे आपण हळदीचं लेपन करत असतो त्याच प्रकारे राखेचं लेपन जे आहे तर ते अवश्य करायचं आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण हा उपाय केला तर आपल्या कुटुंबातील सर्व सदस्य हे सुरक्षित राहतात. घरातील घरातील सदस्यांना वाईट नजरेचा त्रास होत नाही आणि घरात देवी लक्ष्मी कायम वास करते. तर या ज्या काही वस्तू आहेत तर त्या तुम्हाला होळीच्या दिवशी घरी खरेदी करून आणायच्या आहेत. आता यापैकी जर तुम्हाला घरात काही वस्तू अगोदरच असतील तर त्या नव्याने तुम्हाला खरेदी करण्याची गरज नाही. ज्या वस्तू तुमच्या घरामध्ये नाहीत तर त्या वस्तूंची तुम्ही खरेदी करू शकता. आणि जर तुम्हाला या वस्तू घेणं शक्य नसेल तर यापैकी तुम्ही एखादी वस्तू जरी घरात आणली तरी सुद्धा चालेल, त्याचं फळ सुद्धा तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.